seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण तुरळक राहणार आहे, कमी राहणार आहे. तरी देखील महाराष्ट्रात काही विभागात आज देखील पाऊस झालेला आहे. अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात पावसास भविष्यामध्ये अनुकूल स्थिती निर्माण होते, त्यामुळे पुढील काही दिवस पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की साधारण अहिल्यानगरचा काही भाग, बीडच्या काही भागामध्ये, लातूर आणि धाराशिवच्या काही भागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी आणि रायगड रत्नागिरीमध्ये काही विभागात पावसास अनुकूल स्थिती आज निर्माण झालेली होती. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील काही विभागात आज उत्तरेला खास करून पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला पावसाळी वातावरण आज तयार झालेलं होतं. एकूणच काही विभाग हे पावसाचे होते. सोलापूरमध्ये विरळ पाऊस काही पश्चिमी भागात बघायला मिळाला. त्यामुळे एकूणच आज विरळ पावसाचं वातावरण होतं, फार पावसाचा जोर नव्हता. पुढील 3 दिवस काय परिस्थिती असू शकते याचा आपण आज अंदाज घेणार आहोत. 21 ऑगस्टपर्यंत जो आठवडा पूर्ण झालेला आहे त्या आठवड्यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, सातारा आणि सांगली भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण ह्या आठवड्यात कमी झालं होतं. सरासरी एवढा पाऊस साधारण छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि वाशिमला झालेला आहे, धाराशिवला झालेला आहे. मात्र आपण बघतो की इतर जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण या आठवड्यामध्ये कमी राहिलेलं आहे. आता 21 तारखेपर्यंत म्हणजे 21 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती राहिलेली आहे, तर आता या ठिकाणी आता हवामान खात्याचा जो अंदाज आहे त्यामध्ये 64 मिलीमीटर सरासरीपेक्षा अधिक पाऊस अहिल्यानगरला झालेला आहे. सांगलीला देखील 66 मिलीमीटर पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक आहे. त्यानंतर नाशिक, जळगाव, बीड, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सरासरी एवढा पाऊस आत्तापर्यंत मान्सूनचा झालेला आहे. जो नॉर्मल आपण साधारण पाऊस ज्याला म्हणतो की ठीकठाक अशा प्रकारचा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. मात्र आपण बघतो की यावर्षी मान्सूनच्या बाबतीमध्ये संपूर्ण 2.5 महिने जवळपास किंवा 2.75 महिने हिंगोली मात्र सरासरीच्या 51 मिलीमीटर पाऊस हा कमी झालेला आहे. त्यामुळे हिंगोली यावर्षी दुष्काळी जिल्हा म्हणून जाहीर होऊ शकतो. भारतीय हवामान खात्याच्या या उपग्रहीय छायाचित्रामध्ये आपण बघतो की अजून देखील हवामान खात्याकडून आजच्या ताज्या अंदाजानुसार पश्चिम बंगालवर कमी दाबाचं क्षेत्र हे कायम दाखवलेलं आहे. कालच्या अंदाजानुसार आपल्याला 22 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल असं दाखवण्यात आलेलं होतं, परंतु आजही फारसं पावसाळी प्रमाणात वाढ होताना महाराष्ट्र दिसत नाहीये. सर्वसाधारण विरळ स्वरूपातच पाऊस उद्या देखील राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच भागातून पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता असून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे हा पाऊस सरकण्याची शक्यता 23 तारखेला आहे. हवामानामध्ये अतिशय तातडीने बदल होत आहेत. मात्र आपण बघतो 24 तारखेला नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर किंवा चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर मुंबईसह ठाणे, पालघरला देखील मोठ्या पावसाची शक्यता दाखवण्यात आली. बाकी मॉडेलचा काय अंदाज आहे ते आपण बघणार आहोत. 22 तारखेला उद्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं वातावरण स्कायमेटने मात्र दाखवलं आहे. त्यामुळे उद्या महाराष्ट्रात पाऊस राहील असा या मॉडेलचा तरी अंदाज आहे. 23 तारखेला देखील स्कायमेट अजूनही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण जोरदार राहण्याची शक्यता दाखवत आहे. 24 तारखेला सरासरीपेक्षा जास्त पाऊस महाराष्ट्रात होईल असा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. ECMWF मॉडेलने मात्र उद्या मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं विरळ पावसाचं वातावरण दाखवलं आहे. 23 तारखेला मात्र महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाळी वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलं आहे. ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये 24 तारखेला जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं आहे. आणि 24 तारखेचं असं वैशिष्ट्य आहे की संपूर्ण भारतामध्ये बहुतांश राज्यांमध्ये दक्षिणेचा काही भाग सोडला तर पावसाळी वातावरण आहे. आपण महाराष्ट्राची आजची परिस्थिती जर बघितली तर पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सातारा पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण आज राहिलेलं आहे. सोलापूरच्या काही भागात राहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा अगदी मालेगावच्या काही भागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आज पावसाळी वातावरण होतं.
चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्येही थोडं वातावरण आज तयार झालेलं होतं. एकूणच आपण बघतो की विरळ स्वरूपामध्ये आज पावसाचा अंदाज आपण देण्यात आलेला होता आणि त्या पद्धतीचंच वातावरण तयार झालंय. आपण जर पुढील 3 दिवसाचा अंदाज यामध्ये बघितला तर अजूनही या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात पाऊस होणार आहे आणि महाराष्ट्राच्या नकाशाप्रमाणे सर्व जिल्ह्यांमध्ये आपण नजर टाकली तरी देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचं स्थानिक वातावरण आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस होत राहणार आहे. आपण सध्या सोलापूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या काही भागामध्ये, रत्नागिरी, पुणे, सातारा या काही भागात आणि आज रात्री देखील मराठवाडा अगदी जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सांगली भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. आपण थोडा धावता अंदाज जर बघितला तर रात्री थोडं विदर्भातही हे वातावरण असण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभरामध्ये देखील नाशिक जिल्ह्यामध्ये, नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये उद्याही पावसाची शक्यता आहे. थोडं चंद्रपूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे याही विभागात हे पावसाळी वातावरण नंतर सरकणार आहे. आपण बघतो अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, अगदी जळगाव, धुळ्यापर्यंत हे पावसाळी वातावरण आपल्याला उद्या उशिरापर्यंत दिसतंय आणि नंतर याचा प्रभाव संपूर्णपणे विदर्भावर केंद्रित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण उद्या राहण्याचा अंदाज अधिक आहे. अगदी 23 तारखेचे आपण उदाहरण बघितलं तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडे म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेकडील भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीतही विरळ पाऊस असं वातावरण आपल्याला दिसतंय. हे वातावरण नंतर पुन्हा एकदा अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या विभागातही सरकतंय, चंद्रपूरकडे सरकतंय. त्यामुळे 23 तारखेला देखील पावसाचा अंदाज कायमच आहे. 24 तारखेला मात्र आपण असं बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सर्वच मॉडेल आपल्याला 24 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण दाखवत आहेत आणि खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, विदर्भ असं याचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडा प्रभाव हलकासा कमी होऊ शकतो.
आणि हे वातावरण बराच काळ 24 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आपण एकूणच पुढील 3 दिवसाचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम आहे. विरळ स्वरूपात भाग बदलत पाऊस पडतोय. या पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या भागात स्थानिक वातावरण पोषक आहे, ज्या ठिकाणी पूर्वी पाऊस झालेला आहे, ज्या ठिकाणी आर्द्रता अधिक प्रमाणात आहे, त्या ठिकाणी हे पावसाचं वातावरण पुन्हा पुन्हा तयार होत आहे. तर काही विभाग जे पावसाचे सुटलेले आहेत त्या ठिकाणी याही पावसाचा प्रभाव फार कमी प्रमाणात तयार होतोय असं जाणवत आहे. आणि साधारणपणे निसर्ग नियमाप्रमाणे या गोष्टी घडत असतात. सर्वदूर पाऊस कधी होईल अशा प्रकारचा जेव्हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, तर आता हे मान्सूनचा उतरता कालावधी सुरू झालेला आहे आणि उतरत्या कालावधीमध्ये शक्यतो भाग बदलतच पाऊस पडतो. जर एखादा कमी दाब आला तर तो व्यापक स्वरूपातला पाऊस, मोठ्या प्रमाणातला पाऊस आपल्याला देईल, परंतु त्या कमी दाबाची आपल्याला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. त्या संदर्भातील अंदाज आपण वेळोवेळी देत असतो, त्यामुळे आपण सविस्तर व्हिडिओ बघत चला. अगदी काही मॉडेल बघायचे, काही मॉडेल बघितले नाहीत तर आपल्याला अंदाजामध्ये थोडं तारतम्य लक्षात येणार नाही. सर्वात महत्त्वाची, जे नवीन सबस्क्रायबर या चॅनलवर आलेले आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या संपूर्ण जिल्ह्यानुसार व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तर आपण आपल्या जिल्ह्याची लिंक ओपन करून आपण त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि जर आपल्याला जॉईन करताना काही अडचण येत असेल तर मला त्याच ग्रुपवरून पर्सनल व्हॉट्सअप ग्रुपला देखील सूचित करू शकता की मला या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे. अशा पद्धतीची सूचना आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.